ट्रॉलीचे चाक तुटून ट्रॅक्टर पलटी हुपरी शहरामध्ये कारखाना गैत हंगाम सुरू आहे या हंगामात ट्रॅक्टर चालक हे आपल्या ट्रॉलीमध्ये भरमसाठ वाहतूक करतात अशाच वाहतूक करताना एका ट्रॅक्टर ट्रॉलीचे चाक तुटून ट्रॅक्टर पलटी झाला घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी हुपरी बायपास रोड राजगुरुनगर येथील काळे यांच्या दूध डेरी समोर एका ट्रॅक्टरचे चाक तुटून ट्रॅक्टर पलटी झाली नशीब बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही नुकताच टू व्हीलर पास झाली व ट्रॅक्टर पलटी झाला तरी वाहतूक वाहतूक ट्रॅक्टर ट्रॉली बैलगाडी यांच्यावर सदर वाहनांमध्ये किती लोड घालावा याबद्दल कारखान्याने काही बंधन घालू दिले आहेत की नाहीत असा सवाल शहरातून होत आहे या होणाऱ्या वारंवार दुर्घटना टाळण्यासाठी कारखाना प्रशासनाने सदर वाहतूकदार यांना योग्य त्या सूचना देऊन ऊस वाहतूक करून घ्यावे व जे कोणी वाहतूकदार जादा लोड भरून वाहतूक करतील त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी ही मागणी शहरातील नागरिकांच्या कडून होत आहे